अध्यक्ष, तुम्ही दोघं अध्यक्ष पुढे करा.
कशाला आणलेला काही?
तात्या, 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 2 मिनिट.
साहेब, मी ॲडव्होकेट यादव, ते बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा ते विद्यमान चेअरमन आहेत उमाप साहेब.
चेअरमन.
ते आमच्या समवेत आता एक प्रकार घडलेला आहे आपल्या शहरामध्ये. त्या संदर्भात
त्याचं जर आढळलं तर तुम्ही करा, नसेल तर 169 प्रमाणे त्याचं नाव वगळून त्या चार्जशीट.
एक मिनिट, एक मिनिट. मी आपल्या वकील संघटनेच्या वतीनं आपल्या वकील संघटनेचे अध्यक्ष शितोळे साहेबांनी आता थोडक्यात निवेदन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या इंदापूर पोलीस स्टेशनचे मुख्य पोलीस इन्स्पेक्टर साहेब आदरणीय कोकणे साहेब, यांना आम्ही सगळे वकील मंडळी आपल्याकडे आलेलो आहे. यापूर्वी पण आम्ही आलो, आम्ही सगळे सनदशीर मार्गाने करतो. आम्ही काही म्हणजे आपण एकामेकाच्या हातात हात घालून आपण यापुढं इंदापूर तालुक्यामध्ये, इंदापूर शहरामध्ये म्हणजे जी शांतता, कुठलाही शांतता भंग होणार नाही अशा पद्धतीची आपण काळजी घेणारी माणसं या इंदापूर तालुक्यातील माणसं आहेत की इंदापुरातून जी लोक या ठिकाणी मोठी होऊन गेली आणि त्यांची शिकवण आहे. आम्ही वकील म्हणजे सगळं म्हणजे आमच्याकडं जात पात वगैरे असलं काही नाही. आम्ही सर्व एका म्हणजे वकील म्हणजे हीच आमची या ठिकाणी जात आहे. आणि म्हणून आमचं आपल्याकडे निवेदन असंच आहे की वकिलावर कोणत्याही म्हणजे आता या ठिकाणी राहुल मखरे आलेत किंवा या ठिकाणी आमच्या भुजबळ मॅडम होत्या, यापूर्वीच्या काळामध्ये साधारण 25-30 वर्षापूर्वी माझ्यावर तर 395 मी PDJ साहेबांच्या चेंबरमध्ये बसलो होतो, म्हणजे पुण्याला, त्यावेळेला इथं बारामतीला कोर्ट नव्हतं, त्यावेळेला सुद्धा माझं नाव त्या खटल्यामध्ये त्या ठिकाणी होतं. तर अशा पद्धतीनं चुकीचा संदेश लोकांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये आणि वातावरण कलुषित होऊ नये आजच्या आपल्याला आमची या ठिकाणी इंदापूर वकील संघटनेच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे आणि म्हणून याच्यामध्ये आपण चौकशी करावी. जर याच्यामध्ये हे आरोपी म्हणून याच्यामध्ये जर होत नसतील तर त्यांचं नाव या खटल्यातून या ठिकाणी कमी करावं, असं आमच्या सगळ्या वकील मित्रांचं या ठिकाणी आपल्याला निवेदन आहे. या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र बार काउन्सिल चे चेअरमन राजेंद्र उमाप साहेब आहेत, ते आपल्याला या ठिकाणी आता निवेदन करतील.
साहेब, आपण काल गुन्हा दाखल केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आमच्या प्रत्यक्ष वकील बंधू भगिनींनी सगळे जी काही चर्चा होती ती केली दुपारी. त्याच्यामध्ये खरं काय झालेलं आहे असं त्यांना आम्ही सगळ्यांनी जाब विचारला की बाबा खरं नेमकं काय आहे, कारण प्रत्येकजण गुन्हा दाखल झाल्यानंतर सांगत असतो की नाही नाही असं झालंय, खरं बोलत नसतो. परंतु खऱ्या अर्थानं ते इथं नसताना आणि त्यांचं कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्याच्या क्वालिटीबाबत आणि त्यानं जे काही काम केलेलं होतं त्याच्याबाबत आमच्या वकील बंधूनं त्या ठिकाणी त्याची पोलखोल करण्याचा प्रयत्न केला आणि खरी वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर तो जो काही रस्ता झालेला आहे त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं होतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत असताना अशा प्रकारे त्याच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. उलट त्यालाच मारहाण केलेली होती आणि त्याच्यावरती त्यानं त्या ठिकाणी तक्रार दाखल केल्यानंतर त्याच्यावर काउंटर तक्रार दाखल करून घेण्यात आली. तरी मला विनंती आहे साहेब आपल्याला की आपण याचं सखोल चौकशी करावी आणि निश्चितपणे असं जर एखादा चांगलं काम करत असेल, मग तो सर्वसामान्य व्यक्ती असू द्या, वकील बांधव असू द्या किंवा कुणी असू द्या, तर त्या ठिकाणी सर्वसामान्याचं कौतुक झालं पाहिजे, त्याच्यावर उलट कौतुकाची थाप दिली पाहिजे आणि अशा प्रकारे गुन्ह्यामध्ये त्याला न ओढता निपक्षपणे आपण चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी विनंती.
असू घ्या.
याच्यामध्ये साहेब एक फक्त विनंती आहे अजून, ज्यावेळेस हे मखरे साहेब बारामतीला होते ना, तर ते वकील आहेत सर आणि तिथले क्लार्क आहेत, त्यांचं स्टेटमेंट तुम्ही घ्या सर. ते रेलेव्हंट टाइमला ते बारामतीला होते का नव्हते हे महत्वाचं आहे.
आपलं निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. लोकशाही मार्गाने प्रत्येकाला आपला मत मांडायचा अधिकार असतो. त्या अनुषंगाने आपण मत मांडण्याच्या माध्यमातून निवेदनाच्या स्वरूपाने यांच्याकडे दिलेलं आहे. आपलं निवेदन आम्ही स्वीकारलं. दुसरा पार्ट असा आहे की आपण कायद्याचे प्रज्ञ आहात. कायद्याच्या काही अडचणी असतात. आपलं जे आता जे संभाषण ऐकलं की कुठलंही व्हेरीफाय न करता गुन्हा दाखल केला, त्याचे विश्लेषण मी आपल्यासमोर मांडतो. कुठल्याही प्रकरणाचा गुन्हा दाखल करताना आम्ही व्हेरीफाय करतो. तेच या प्रकरणात सुद्धा प्रथम दर्शनी व्हेरीफाय केलेलं आहे. त्याच्यामुळं काहीच व्हेरीफाय नाही केलं आणि गुन्हा दाखल केला हे काही सही होणार नाही. नंबर 1. नंबर 2, कुठलाही याच्यामध्ये जे काही कोणी फिर्यादी आहे हे दोन्ही क्रॉस गुन्हेगार आणि मखरे कंपनीच क्रॉस गुन्हेगार, त्याच्यामध्ये कोणीतरी हे वकील आहेत किंवा हे कोणीतरी वेगळे आहेत म्हणून FIR अजिबात दाखल केला गेलेला नाही. तिसरी गोष्ट, कलम 154 CRPC आपल्याला सगळ्याला अवगत आहे. कलम 154 CRPC अन्वये प्रायमरी स्टेजला थोडंसं व्हेरिफिकेशन केलं आणि त्याच्यामध्ये दोन्ही पार्ट्याला समजून दोन्ही पार्ट्याला या प्रकरणामध्ये सुद्धा समोरासमोर व्हेरीफाय दोघांच्याही समोर झालेला आहे, ही वस्तू ती आपण समजून घ्यावी. आणि त्याच्यानंतर FIR झालेला आहे. चौथा पार्ट असा आहे, इन्व्हेस्टिगेशन आणि इन्क्वायरी एजन्सी टोटल निपक्ष आणि पारदर्शकपणे केली जाईल आणि पोलीस विभागाकडे इन्व्हेस्टिगेशन आणि इन्क्वायरी एजन्सी असते. FIR झालेला आहे, आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहोत. एखादं इन्व्हेस्टिगेशन झालं लगेच आरोपी अरेस्ट करून लॉकअपमध्ये टाकले ही वस्तू त्याच्यात डेफिनेटली नाही. म्हणून सर्व वकील मंडळीला माझी विनंती आहे, ही गोष्ट पण आपण थोडीशी स्मरणात घ्यावी. गुन्हे दाखल झाले, कलम 154 CRPC नुसार गुन्हे घ्यावे लागतात. ते गुन्हे नाही घेतले तर पुढचे 155 156 काय प्रकार होतो तुम्हाला सगळ्याला अवगत आहेत, आपण न्याय विधितज्ञ आहात. याच्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे, पण कोणाची तरी भावना दुखवावी किंवा कोणाविषयी आकस ठेवावा हा विशेष अजिबात नाही. राहिला पाचवा प्रश्न, आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय, लगेच अटक केलेलं नाही. आपण खुले आहोत, आम्ही इन्व्हेस्टिगेशनसाठी आम्ही त्याच्यात नाही, यासाठी डिफेन्समध्ये आम्हाला तुम्ही मदत करावी, परंतु मदत करण्याचं सोडून दुसरे कुठलेही उपद्व्याप वाढू नयेत. राहिला प्रश्न वकील आणि पोलीस, हे एकच एजन्सी आहे. आपण न्यायालयात लोकांना जो न्याय द्यायचं काम करतो, आम्ही इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन करून आपण कोर्टात पुटअप करतो आणि त्या माध्यमातून आपण कोर्टात लढत असतो, काय त्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे कोणाविषयी वकील म्हणून कोणाशी आकर्ष ठेवायचा हा प्रश्न मुळीच पोलिसांचा नाही. परंतु जर दोन्ही पार्ट्या समोर येऊन प्रायमरी स्टेजला व्हेरीफाय करून त्या जर आपल्या मतावर ठाम असतील तर कलम 154 CRPC नुसार पोलिसांना गुन्हा दाखल करावाच लागतो. हे आपल्याला आपण कृतज्ञ आहात, त्या मार्गदर्शकांनी केलेलं आहे. जास्त मी आपला वेळ घेत नाही, आपण इथपर्यंत आलात, आपल्या भावना आमच्यापर्यंत समजलेल्या आहेत. याच्यामध्ये निपक्ष आणि पारदर्शकपणे चौकशी होईल आणि चौकशी जर पुरावे नसतील तर अटकेचा प्रश्न येत नाही, पुरावे असतील तर अटक होणारच आहे आणि याचं पाणी आणि पाण्याचं पाणी आणि दुधाचं दूध मान्य न्यायालयात होणारच आहे. एवढंच आपलं आश्वासन देऊ इच्छितो. म्हणून तुमच्या आमचे रिलेशन बिघडायचा कुठला प्रश्नच नाही, कारण आपण एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहोत. परंतु कर्तव्य बजावत असताना कर्तव्यावर ठाम आणि कठोरपणे कर्तव्य बजावलं त्याचा हा पार्ट आहे.
मी एवढंच आश्वासित करतो परत सगळ्यांना की आपल्या भावना आम्ही समजून घेतलेल्या आहेत परत, आणि तपास हा निपक्ष आणि पारदर्शकपणे होईल. तुम्ही त्याच्यात नाही असं म्हणणं आहे, डिफेन्समध्ये तुम्ही आम्हाला पुरावे द्यावेत, बरोबर की नाही? ते पुरावे घेतले जातील, एवढंच आश्वासन देतो आणि आपल्या भावना आमच्या पण समजल्या आहेत.
काय म्हणतो तुम्ही?
आणि परत एक प्रश्न सांगतो, यापूर्वी काही वकील मंडळी सांगितलं, आमच्याकडे आपले प्रतिनिधी पोळ साहेब आहे, असतील पोळ साहेब कदाचित. आता ह्याच्यामध्ये म्हणजे असं हे याच्यासाठी शब्द प्रयोग करतोय की वकिलाच्या विरोधात पोलीस स्टेशन आहे हा डोक्यातनं काढा, अजिबात नाही, अजिबात नाही. आता सन्मान्य वकील साहेब पोळ साहेब इथे आहे, त्या प्रकरणामध्ये काय होतं हे त्यांना माहिती आहे.
हो टाका.
त्याच्यात पण गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच्यात पण गुन्हा दाखल झाला होता. म्हणजे असं पण त्याच्यामध्ये सुद्धा मी अरेस्ट कोणाला केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एव्हिडन्स कलेक्ट केला, त्यांचं फॅमिली मॅटर होतं, त्याच्यामुळे गुन्हे दाखल झाले. त्याच्यामुळे कृपया आमच्या इंदापूर न्यायालयातल्या सर्व वकील मंडळींनी, आपण सुज्ञ आहात, विधितज्ञ आहात, सगळ्यांनी समजून घ्यावं की पोलीस स्टेशन तुमच्या विरोधात डेफिनेटली नाही आणि वकील म्हणून हे फार होतं असं काही करू नका.
नाही, आम्ही विरोधात आहे असं अजिबात म्हटलेलं नाही.
धन्यवाद.
आम्ही आमचं स्वागत, आपलं स्वागतच करतो आम्ही.
हो ना, हे तर आश्वासन
पण आपण निपक्षपाती सांगितलं ना, जेवढं आपण नाही दिलं तेवढ्यावर आम्ही समाधानी आहोत. त्या पद्धतीने आमचं जे काही सहकार्य लागेल आहे याच्यात नाही, आमचं सहकार्य जे लागेल तेवढं आम्हाला 100% आम्ही देतो.
करा, तुम्ही तपासात मदत करा, बस एवढंच बोलावं.
तपासात मदत म्हणजे साहेब मी म्हटलं ना, जे वकील तिथं होते बारामतीला त्यांचं स्टेटमेंट घ्या सर, ते तुम्हाला कधी स्टेटमेंट द्यायला रेडी.
भाऊसाहेब, आम्ही गुन्हा दाखल केला, जेलमध्ये टाकला असं नाही, त्याच्यामुळं पोलीस ट्रॅकवरच आहे, पण कायद्यात पोलिसांच्या सुद्धा काही बाइंडिंग समजून घ्या.
नाही, आम्ही कुठं म्हणतोय? आम्ही बाइंडिंग आहे म्हणूनच आम्ही काय म्हणत नाही ना
चौकशी व्यवस्थित डिटेल व्हावी.
100% होणार आश्वासन आहे मला.
ओके, धन्यवाद.
हो, निवेदन देताना एक फोटो घ्यायचा. हात लाव की निवेदनाला, फोटो राहिलाय.
घ्यायचं परत घ्या, घ्या. चला
हा थांबा, इकडे बघा पुढं सगळ्यांनी. बाजूला आहे सगळी, सगळी या वकील साहेब, असं या सगळी, सगळी या, असं कसं दिसणार?
जरा मागे. मागा, चला मागे.
बघा इकडे समोर बघा.
चला मागे. अरे हे दिसले पाहिजे अध्यक्ष, चला मागे.
असं सांगून सुद्धा तुम्हाला वेळ मिळाला असता की बाबा हे असं निवेदन द्यायचं,
असं घडत नाही.
सांगून सुद्धा नसतं आलं ते, जमलं की जमलंच ते.
अध्यक्ष तुम्ही या.
नमस्ते साहेब, नमस्कार.
प्राणसाहेब, आचारसंहिता संपल्यामुळे फ्रेश वाटतं एकदम तुम्ही.
काय
जरा तब्येत कमी वाटते साहेबांची. तब्येत कमी झाली होती. केले ना
असं की जरा. हे थोडं असं नाही, असं नाही, असं या, असं या.
फोटो कुठं येणार असं हो की.
चला वकील मंडळी येऊ द्या सर, थोडं सर, सर थोडा येऊ द्या, सगळे येऊ द्या.
या लवकर चला.
या की उभा राहा, उभा राहा, बसू नका. तुम्ही
ज्योतिताई, वरती या.
एक महिला त्या आपल्या पदाधिकारी घे.
महिला पदाधिकारी वर जावा.
किरण
महिलांना घ्या. हे उरका उरका लवकर.
चला उठा.
हे उरका घ्या.
झाले का फोटो? झाले.
चला अध्यक्ष.
तर आमचं थोडक्यात निवेदन या ठिकाणी असं आहे, आमचे सहकारी मित्र राहुल मखरे आणि राहुल मखरे तर काल बारामतीला होते. बारामतीला ते असताना सुद्धा ते म्हणतात की आम्ही प्राथमिक चौकशी केली, नंतर गुन्हा दाखल वगैरे केला. आता या ठिकाणी आपली भूमिका इतकी महत्त्वाची आहे की सरकारी माणसाला समजावून सांगायचं म्हणजे सरकारच्याच माणसाने सांगावं लागतं आणि मग ते नेमकं सोनाराने टोचलं तर दुखत नाही. तर आमची एवढीच मागणी आहे या ठिकाणी, जे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि त्या संबंधीचा जो कायद्यासाठी आम्ही आमच्या अध्यक्ष साहेब उमाप साहेब आम्ही जे तिथं प्रस्ताव तिथं दिलेला आहे ते याला जोडून आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि इथल्या PI साहेबांना आपण कृपया सांगावं की वकिलांच्या बाबतीत असं असेल तर थोडी प्राथमिक चौकशी त्या बारच्या अध्यक्षाकडे करावी वगैरे, मग तसं असेल तर म्हणजे पुन्हा अशी वेळ येत नाही साहेब. मग बाकीचं सगळ्याच कामाचा सार्वजनिक शांततेचा या ठिकाणी भंग होणार नाही, याची काळजी घ्यावी असं अशा पद्धतीने सांगावं अशी आपली विनंती आहे.
गुन्हा दाखल करून उलटी नंतर चौकशी करण्यापेक्षा आधी चौकशी केली तर जास्त सोयीचं होईल उलट करण्यापेक्षा.
चलो, धन्यवाद.
Thank you sir.